आता उठल्या तुम या तू बरे उठले नाही ते बरंच आपण सर्वांना माहित बरं परत करूया आपण आपण सर्वजण जाता की सकाळपासून एक अशा बातम्या पसरवल्या जात आहेत आणि मुळात ज्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे ज्यांच्यात एकमत नाही सुसंवाद नाही किंवा विसंवाद सुरू आहे सरकारमध्ये एवढ्या मोठ्या संख्येनं येऊन सुद्धा रोज नवीन नवीन बातम्या आहेत अनेक मंत्री गटांगळ्या खात आहेत आणि अशा वेळेला मग या सगळ्या बातम्या सातत्यानं दिसत असताना मग कुठं त्याला डायवर्ट करायचं म्हणून कुठेतरी हा मुद्दा पुढे सोडलेली आहे आपल्याला माहीत असेल की काल सुद्धा लोकसभेमध्ये शिवसेनेच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं आम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला नवीन कार्यालय मिळालं त्याचं आम्ही उद्घाटन केलं तेव्हाही सगळे खासदार होते आत्ताही ये नऊच्या नऊ खासदार हजारे देते नऊ आता संजय दिना आताही येतील दोन मिनिटामध्ये आणि म्हणून आम्ही मुद्दाम सगळ्यांना एकत्र आणलं की ज्यांना कुणाला वाटतं त्यांनी अगदी व्यक्तिशा जरी बोललं तरी चाललं आमची वज्रभूट आहे मजबूत टायगर जिंदा आहे तसे सगळे आहे तिकडे रोज पुढे सोडत असतात मग काय म्हणतात टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने त्यांच्यातलीच माणसं तिकडे होती माहिती आहे का माननीय संजय राऊत साहेबांनी मध्यंतरी सांगितलं होतं एक त्यांच्यातलाच माणूस काही आमदारांना घेऊन जातोय अशी बातमी होती पुढं काय झालं मग त्या बातमीत तर वळवायचं असेल का आमच्यावर यायचं शिवसेना त्यांचे खासदार चालले पुन्हा आमच्या खासदारांबद्दल त्यांच्या निष्ठेबद्दल जनमानसामध्ये मनकलुषित करण्याचा जो प्रकार आहे त्याचा मी निषेध करतो एका निष्ठेनं ही माणसं राहिलेली आहेत इतक्या सगळ्या प्रसंगात आदरणीय शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरेंच्या सोबत राहिलेले सगळे खासदार आहेत आणि तिथं काही उतरवू हो द्या आम्ही सारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासोबत आहोत त्यामुळे ज्या कोणी बातम्या सोडतायत